बेलापूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी Vijay Nahata फाउंडेशनच्या वतीने महड, पाली, खोपोली, गगनगिरी महाराज मठ या ठिकाणी एक दिवसीय यात्रा सहलीचे आयोजन ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या वतीने करण्यात आले होते. एकूण 4 बसेस त्यांच्या माध्यमातून ह्या सोडण्यात आल्या. तसेच ShivSena शाखा शिरवणेगाव आयोजित माजी नगरसेवक चषक 2024 भव्य पावसाळी रबर क्रिकेट बॉल स्पर्धाला ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी भेट दिली. Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून सानपाडा आणि नेरूळ येथील बंगाली रहिवाशांच्या कौटुंबिक मेळावा मिलेनियम टॉवर येथील शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे संपन्न झाला. Vijay Nahata यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी बंगाली कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. Vijay Nahata फाउंडेशनच्या माध्यमातून तुर्भे जनता मार्केट वॉर्ड क्रमांक 72 मध्ये जनता मार्केटमधील व्यापाऱ्यांना ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या हस्ते छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आज आपण सुब्रह्मण्यम समाजाच्या कार्तिक मंदिरामध्ये आहोत. या ठिकाणी भगवती सेवा, त्यांची पूजा आज या ठिकाणी चालू आहे आणि या समाजातले सर्व लोक या ठिकाणी या धार्मिक कार्यक्रमासाठी एकत्रित झालेले आहेत. यांनी या ठिकाणी ही वास्तू मागच्या वर्षीच इनॉग्रेट केलेली आहे आणि आता त्यांच्या अनेक ॲक्टिव्हिटीज वाढत असल्यामुळं त्यांना त्याचं एक्सपान्शन करायचं आहे आणि त्याच्या अनुषंगाने काही अडचणी ज्या येतात त्या अडचणीच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी चर्चा केली आणि या समाजाचे सगळे लोक एक अतिशय हुशार असा हा क्लास समजला जातो, बरोबर आहे ना?
तर त्यांना जी काही मदत लागेल ती सगळी मदत तन मन धनाने धार्मिक काम असल्यामुळं, सार्वजनिक सामाजिक काम असल्यामुळं निश्चितपणाने केली जाईल असं मी त्यांना आश्वासन देतो. आपण आत्ता तुर्भ्याच्या मार्केटमध्ये गेलो होतो आणि तुर्भ्याच्या मार्केटमध्ये अनेक शेकडो व्यापारी आहेत. या व्यापाऱ्यांना पूर्वी जो अँटी सोशल एलिमेंट आहे, समाजविघातक लोक, त्यांचा खूप त्रास होता, पार्किंगचा प्रॉब्लेम होता, म्हणून त्यांची एक संघटना आम्ही त्या ठिकाणी स्थापन केली. करण जैन नावाचे आमचे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत आणि त्या व्यापाऱ्यांच्या अडचणी ज्या होत्या त्याच्यावर महापालिका, सिडको, ट्रॅफिक या सगळ्यांना सांगून आम्ही त्यांच्या सगळ्या अडचणी दूर केलेल्या आहेत. त्या व्यापाऱ्यांना छत्री वाटप करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आज घेण्यात आला होता आणि मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने त्या भागातली मंडळी त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होती. त्याला सर्व आमचे पदाधिकारी, कपूर साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, सिंग साहेब असतील, विजय माने असतील, सावंत साहेब असतील, सगळी मंडळी, आतिश असेल, हे सगळी मंडळी उपस्थित होती आणि त्या व्यापाऱ्यांना जे कायदेशीर आहे ते सगळं प्रोटेक्शन देण्याचं काम आम्ही करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाशासह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.